नमस्कार, मी अश्विनी, अशु रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज घेऊन आलेले झणझणीत आणि चमचमीत पुणेरी मिसळ, तीही घरगुती पद्धतीने एकदम साधी आणि सोपी, झटपट होणारी. चला तर मग वळूया किचनकडे. मिसळ बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे तीनशे ग्राम छान मोडाची मटकी. छान मोड आलेले आहे, आपण स्वच्छ धुवून घेऊया. छान अशी मटकी धुवून घेतलेली आहे. आपण इकडं कुकर तापायला ठेवून घेतलेला आहे. इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. एक पळीभर जिरं घालून घेत आहे. जिरं मस्त फुगलंय, मटकी घालून घेते. संपूर्ण मटकी घालून घेतलेली आहे. थोडीशी हळद, थोडीशी हिंग घालून घेतलेलं आहे. एक चमचा भर मीठ घालून घेते आणि छान एकजीव करून घेऊया. छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण खूप सारी पाणी घालूया. या पद्धतीने खूप सारे पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण झाकण लावू. शिट एक शिट्टी व्हायच्या आतच आपल्याला बंद करायचं आहे, शिट्टी घ्यायची नाही पूर्ण. तोपर्यंत आपण कट बनवण्यासाठी थोडंसं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. थोडंसं नॉर्मल असं लाल झालं पाहिजे, जास्त जाळायचं नाही, लाल कलर आला पाहिजे. आपलं खोबरं लालसर झालेलं आहे, काढून घेणार आहोत आपण. त्यात थोडंसं धनं, तीळ घेणार आहोत त्यातच. अर्धा चमचा सहा जिरं, मोठे दोन कांदे आपण कट करून घेतलेले आहे. थोडे मी थोडीशी तेलाची धार टाकून घेतली होती. या पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा, जास्त नाही काळा करायचा. तर अद्रक लसूण टाकून घेते आणि गॅस बंद करून घेते. थंड झाल्यानंतर आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. पुणेरी मिसळ म्हटली का बटाट्याची भाजी आलीच. आता त्यासाठी आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा घालून घेतलेला आहे. जिरं मोहरी छान तडतडलं लगेच आपण कढीपत्ता घालून घेतलेला आहे. एक कांदा, कांदा हर कांदा हलका परतला की लसूण अद्रकचा ठेचा, हिरवी मिरची ठेचा घालून घेते थोडासा, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. मिरची छान परतली की हळद घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातले आणि लगेच बटाटे मॅश केलेले बटाटे छान उकडून साल काढून मॅश करून घेतलेले आहे. आणि चवीपुरतं मीठ, मीठ चवीनुसार छान मिक्स करून घेऊया. छान आपली भाजी झालेली आहे. शेवट खूप सारी कोथिंबीर. आपली नॉर्मल भाजी असते तशीच भाजी, फक्त ह्या भाजीत असं बटाट्याचं एकही फोड नाही दिसली पाहिजे, पूर्ण मॅश झाली पाहिजे. या पद्धतीने खूप छान झालेली आहे भाजी. आता आपण लगेच मिसळीचा कट घेऊन येऊ. मिसळीचा कट बनवण्यासाठी इथं मी टोप तापायला ठेवलेला आहे. खूप सारं तेल टाकून घेतलेले आहे. तरी तर आली पाहिजे, झणीत झणीत झालं पाहिजे, त्यासाठी थोडंसं आपल्याला तेल जास्तच लागणार आहे. तेल छान तापलेलं आहे. जिरं मोहरी घालून घेते. जिरं मोहरी छान तडतडलं खडे मसाले आहे, थोडेसे खडे मसाले घालून घेते. कढीपत्ता, तेजपत्ता, कढीपत्ता तेजपत्ता घालून घेतलेला आहे. कांदा घालून घेऊया. थोडासा कांदा परतल्यानंतर आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. एक मिनिटभर झाल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचे आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे मी. छान परतून द्यायचा. कांदा टोमॅटो परतताना आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्या मटकीत सुद्धा मीठ आहे, थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही. कांदा टोमॅटो छान परतला आहे. कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. आणि आपल्याला घरच्या पुणेरी स्टाईलने घरी बनवायचे आहे, त्यासाठी आपण घरचे मसाले घेतले आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली, घरची आहे. गरम मसाला घरचा आहे आणि हळद टाकून घेऊया. छान कलर येते. आपण वाटलेला मसाला टाकून घेऊया याच्यात. छान परतून घेऊया. आता आपला मसाला परतत आहे तोपर्यंत आपण मस्त मटकी एका साईडला काढून घेतलेली आहे. आणि मसाला छान परतत आहे तोपर्यंत आपण मटकी एका साईडला काढून घेतली आणि मटकीचं पाणी असं ठेवलेलं, त्यात सुद्धा थोडीशी मटकी ठेवलेली आहे आपल्याला कटसाठी, म्हणजे चव छान येते. चला तर मसाला परतला का बघूया. बघत असाल मसाला छान परतला आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण मटकीचं जे पाणी आहे ते घालून घेऊया सर्व. बघू शकता त्यात मटकी सुद्धा आहे भरपूर.
आपण पूर्ण मटकी घालून घेतलेली आहे. छान असं दणदणीत उकळी येऊपर्यंत आपण थांबूया आणि तोपर्यंत मस्त नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि आपली तोपर्यंत मिसळ होत आहे, पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आपली पुणेरी मिसळ रेडी आहे. आता आपण सर्व करूया. सर्वप्रथम बटाट्याची भाजी, पहिला थर येणार बटाट्याची भाजीचा, दुसरा थर मटकीचा मस्त, आणि आपला तिसरा थर येणार मस्त शेव, छान अशी तिखट फिक्की मिक्स आहे. आता छान आपण कट घालून घेऊया मस्त अशी तरी बघत अशी खूप छान अशी तरी आलेली आहे. तरी घालून घेतलेली आहे. छान असा कांदा, कोथिंबीर आणि सर्वात शेवट मस्त लिंबू. छान झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वस्त राहा, मस्त राहा, आपले मेन म्हणजे व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बाय.